तर मित्रांनो, आपण लोणारच्या तळ्यामध्ये आलेले तर हे लोणार तळ्यातील पाणी आहे. असं म्हणतात हे पाणी खारट आहे. तर आपल्याकडे मी नॉर्मल पाणी घेतलेले आहे आणि या पाण्यातील खारं किती हे साईडला जर बघितलं माझ्या तर इकडे मंदिर, देवीचं मंदिर आहे. सध्या आपण देवीच्या मंदिरापाशी बसलेले आहेत. तळ्यामधील जे लोणार सरोवरमधील जे देवीचं मंदिर आहे, या देवीच्या मंदिराच्या साईडला आपण इथे बसलेले आहेत. साईडला माझ्या तळं आहे. या तळ्याच्या साईडला जर बघितलं तर इथे पाणी इथपर्यंत आहे. ओके, हे तळ्यातील पाणी आपण बघू तर माझ्याकडे दोन ग्लास आहेत. एक ग्लास खाली ग्लास आहे आणि दुसरं हे नॉर्मल पाणी. हे जर बघितलं तर पाण्याचं पिण्याचं पाणी, ओके, हे पिण्यायोग्य पाणी आहे. आणि दुसरं पाणी जे आपण या तळ्यामधील घेणार आहे, जे खारं पाणी. ओके, तर मी इथनं तळ्यामधनं थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हे तळ्यातील पाणी जर या दोन पाण्यामध्ये जर बघितलं थोडा फरक दिसतो आपल्याला. ओके, हे दोन पाणी हे तर आपल्याकडे हे खारं पाणी आणि हे नॉर्मल पाणी, या दोन्हीमध्ये किती फरक आहे, हे किती खारं आहे आपण आता बघणार आहे तिथे. तर आपल्यासोबत इथे माझ्यासोबत गोविंद आहे. तर गोविंद, आपण जे सोबत आणलेले हळदी पावडर आणि या नॉर्मल पाण्यामध्ये आणि खाऱ्या पाण्यामध्ये आपण टाकणार आहे. ओके, हे नॉर्मल पाणी आहे आणि हे खारं पाणी आहे. हे जे हळदी पावडर आहे या पाण्यामध्ये टाकणार आहे. ओके, सर्वात पहिले मी इथे हे जे नॉर्मल पाणी याच्यामध्ये टाकतो मी पहिले. ओके, याच्यामध्ये मी इतकी हळदी टाकलेली आहे. ओके, आणि तितकीच मी या खाऱ्यामध्ये पाण्यामध्ये टाकतो इथे. हे दोन पाणी. ओके, आता आपण बघू तर या दोन्ही ग्लासला मी थोडंसं मुवमेंट करतो, थोडंसं याला मूव्ह करतो, इथे मिक्स करतो पाण्याला. जर आपण बघितलं तर या पाण्यामध्ये आणि या पाण्यामध्ये दोन्ही पाण्यामध्ये फरक आहे. हे येलो कलर झालेलं आहे आणि हा रेड कलर झालेला आहे. म्हणजे हे पाणी खारं आहे आणि हे पाणी गोड पाणी, यानी की आपण या पाण्याला पिऊ शकतो. म्हणजे नॉर्मल पाणी आहे, पिण्यायोग्य पाणी आणि हे खारं पाणी. जर याला बघितलं तर थोड्या वेळाने हे पूर्ण रेड कलर आलेला आहे याचा आणि हा कलर पूर्ण येलो कलर आहे. या दोन्ही कलरचा बघितलं तर हे येलो आणि रेड कलर, म्हणजे हा खारं पाणी आणि येलो कलर. जर आपण याच्यामध्ये जर बघितलं तर हे पूर्ण पाणी मी याच्यामध्ये टाकून देतो. ओके, हे पूर्ण नॉर्मल पाणी मी याच्यामध्ये टाकलेले, परत ते रेड कलर याच्यामध्ये. ओके, आता परत आपण हे साईडला ठेवतो मी इथे. हा पूर्ण ग्लास भरलेला आहे इथे खाऱ्या पाण्यानं आणि गोड पाण्यानं. आता माझ्याकडे ह्याच्यामध्ये थोडीशी हळदी आहे. ओके, जर बघितलं याच्यामध्ये थोडी हळदी पावडर याच्यामध्ये, आणि हेच मी हा ग्लास या पाण्यामध्ये इथे बुडून घेतो पाणी. याच्यामध्ये मी इथे जर बघितलं तर मी परत हा कलर रेड कलर झालेला आहे, कारण की याच्यामध्ये हळदी असल्यामुळे कलर रेड झालेला आहे. याच्यामध्ये आपण अजून थोडंसं हळदी पावडर टाकून बघू त्याच्यामध्ये.
तर हे पूर्ण रेड कलर आलेला. ओके, तर अशा प्रकारे आपण नॉर्मल पाणी आणि खारं पाणी ओळखू शकतो. म्हणजे या लोणारच्या सरोवरमधील जे पाणी हे पूर्ण खारं पाणी आहे, त्याच्यामध्ये पिण्यायोग्य पाणी नाही आहे, खारं पाणी आहे. साईडला इकडे साईडला जे हौद केलेलं आहे हे पाणी पिण्याचं आहे आणि तेच या ग्लासमध्ये आपण पिण्याचं पाणी आणलं होतं आणि त्याच्यामध्ये टर्मरिक हळदी टाकली होती. म्हणजे त्याच्यामध्ये जर बघितलं आपण नॉर्मल पाण्यामध्ये येलो कलर म्हणजे पिवळं पाणी होतं, म्हणजे ते पिवळं पाणी होतं आणि हा रेड कलर झालेला आहे. अशा प्रकारचं जे आपण तळ्यामधील जे पाणी बघितलं हे पूर्ण रेड कलरचं झालं, म्हणजे त्याच्यामध्ये या सरोवरचं पाणी अल्कधर्म प्रमाण जास्त आहे. बघितलं तर हे लोणारचं खारं पाण्याचं सरोवर म्हणून ओळखलं जाते, त्यामुळेच या पाण्याला खारं पाण्याचं सरोवर असं म्हटलं जाते. साईडला जर बघितलं तर इकडे या पाण्यामध्ये काही तुम्हाला पक्षी दिसतात. हे पक्षी हे पूर्ण खाऱ्या पाण्यामध्ये राहणारे पक्षी आहेत. साईडला जर बघितलं तुम्हाला इथे पक्षी तरंगताना दिसतात तुम्हाला इथे या पाण्यामध्ये ते राहतात या खाऱ्या पाण्यामध्ये. आणि साईडला इकडे जर बघितलं त्या वरती या माळामध्ये पक्षी राहतात, मोर राहतात. इकडे तुम्हाला इकडे मोरांचा आवाज दिसतो थोडा.